शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्र. आज आहे वार शनिवार. शनिवारचा बघू शकता मोठ्या प्रमाणात गंगाखेड बैल बाजार भरलेला मित्रांनो. पूर्ण कलरमध्ये बैल तसेच गुरे या बाजारात येतात मित्रांनो. वार शनिवारचा तालुक्याच्या ठिकाणी गंगाखेड तालुका गंगाखेड जिल्हा परभणी तालुक्याच्या ठिकाणी बाजार भरतो मित्रांनो. सकाळी 8 वाजल्यापासून 12-1 वाजेपर्यंत चांगला बाजार भरतो, नंतर बाजार फुटतो मित्रांनो. तर बघून घ्या कशा क्वालिटीमध्ये बाजारात बैल येलेत. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लावून घेऊ मित्रांनो, काय किमतीत काय नाही मग बैलांच्या. तर जे कोणी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला आपलं सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
अरे ऐक बाळा, माझं म्हाताऱ्याचं ऐका रे.
कुठं बांधले?
तू माझं ऐक म्हाताऱ्याचं.
सगळ्या पोरायला माहिती आहे काही मी एका चोरून नका करायला नाही काही सगळ्या पोरायचे एकच खरेदी खरेदी आहेत म्हणूनच मग हो धर बघ. आज कुठेही गॅरंटीवर द्यायची गोरी का ते असे काय देऊ की रे मार्की रे असलं काही नाही हो.
हो ना, मग त्याच्यामुळे कशाला आपण खटकन मी म्हणा तू माझ्या
सत्य गोष्ट आहे, काय चोरी नाही. तुम्हाला परवडलं तर
नाही नाही
जाय, मी ऐकणारा माणूस आहे.
अरे दे पोटवा.
हो, देतो म्हणलं.
जाय नाही
माणसाला खटकन देतो. फक्त उभारून चला मग.
लाख रुपयाला म्हणाले मित्रांनो, बघू शकता.
वरून नाही, एक वळभर रंग मरच्या 80 किलो वजन आहे, एक वळभर हाणून देतो आता. आता दिवसभर चलतेत नाही चलतेत माहित नाही होय.
ते सकाळ सकाळ नसतंय, रंग बघाय नसतंय.
दे मग ठोक.
माझं ऐकून कुणाचं घ्यावं दुसऱ्यानं तरी.
मरायची गरज नाही, एक विकायची, एक 20लाच विकत आपण. गॅरंटीच राव साहेब मामा.
भैया, ते एक बरोबर भाकर पोटाला
उलटा घाटा करून देऊ का?
घाटा करू नको, घाटा होईना बैल मध्ये बाहेर मला घाटा होईना. मी नेऊन विकणार आहे मध्ये बाहेर. पाचच कमी.
दोन दोन दात आहेत दोन्ही बी.
दोन.
जाऊ दे, 95 दोन दोन.
हो.
तुला कुणा का चोरी नाही कुणाला 5,000 हेर जायचे नाही. हेर सुद्धा मोडू नको.
तर बघा मित्रांनो, 95,000ला मागायले ते 1,20,000 म्हणाले. कुठले सोयरे वगैरे? गोवणगावचे आहेत का? कसे दाताला? दोन्ही पण सायदात आहेत का?
काय ठेवली किंमत?
1.55 सांगितलं.
1.55 सांगितली. कामाला यायला चांगली.
कामाला नंबर काय होणार उभाट्या चढत नाही.
बरं बरं
पटावर चढते पुन्हा उभा नाही, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
हम्म.
1.55.
तर बघा मित्रांनो, सायदा ते गुरे इथं 1,55,000 किंमत सांगायली, बघून या. काय मारीत गिरीत नाहीत ना?
काहीच नाही, काहीच नाही. लहान लेकरांना धरू द्या.
आपला मोबाईल नंबर काय?
97 6
9766 हां
09
38 95.
3895 09 3895.
09 38 95.
तर बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये 6-6 दाते गोरे आहेत. कामाला गिमाला पूर्ण चालू आहेत. गाव गौंडगाव. जे कोणी घेण्यास इच्छुक असतील तर मालकाचा नाव नंबर दिला आहे, घ्यायचा असेल ते नक्की कॉल करा.
काळी नाही, काही नाही, नांगोर डायरेक्ट.
मारत गिरत नाही ना काही?
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी राहील. तर बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा लाल कंधारमध्ये जोड आला मित्रांनो. दाताला 4-4 दात आहेत, बघून घ्या. एकदम कामाची गिमाची पूर्ण मारण्याची खात्री दिली जाईल. एकदम आकर्षक असा जोड आहे. किंमत काय ठेवली बाय? किंमत काय सांगायली याची?
किंमत 1.70.
1.70 सांगायली का? तर बघा मित्रांनो, किमतीला 1,70,000 सांगायली. कामाला गिमाला पूर्ण चाललेली जोड आहे. जे कोणी घेण्याची इच्छुक असतील तर मालकाचा नाव नंबर देतो. आपला मोबाईल नंबर काय?
93 25 80 40 20.
93 25 80 40 20. व्यवहारात आलं होईन काय कमी कमी?
हो, होईल.
ठीक. कुठले मामा बैल?
गुंजेगाव.
गुंजेगावचे आहेत का? दाताला कसे आहेत?
2-4.
कोणता चार आहे? हे चार, पलीकडे दोन आहे का? कामाला यायला चांगले आहेत. तर बघा मित्रांनो, गुंजेगावचे 4 दात 2 दातमध्ये वासरेत मित्रांनो, बघू शकता. एकदम आकर्षक असा काळ्या बांड्या कलरमध्ये मित्रांनो, एकदम आकर्षक असा जोड आहे. कामाला गिमाला पूर्ण चालू आहे. काय किंमत ठेवली मामा याची?
1.40.
1.40 आहे. काय मारत गिरत नाही ना काही?
हां हां.
कामाला गिमाला व्यवस्थित आहे.
पुरी पुरी गॅरंटी आहे.
आपला मोबाईल नंबर काय मामा?
70 38 75 00 84.
70 38 75 00 84. व्यवहारात आलं होईल काय कमी रे? तर बघा मित्रांनो, बाजारामध्ये लावगणीचा वळू आलेला मित्रांनो, बघू शकता. एकदम आकर्षक असा वळू आहे. मोऱ्या कलर आहे तोंडाला मित्रांनो, अंगाला ढवळा थोडं थोडं काळा आहे अंगाला आणि तोंडाला काळा आहे मित्रांनो, कपाळाला भाशिंग आहे. दाताला 4 दात वळू मित्रांनो, बघू शकता. एकदम आकर्षक असा वळू आहे, बघून घ्या. दाताला 4 झाले ना?
किमतीला काय सांगायला याची? 1.51 सांगायला किमतीला. लावगणीला चालू आहे का? कामाला कोणत्या लावलेलं काय? कामाला नाही. तर बघा मित्रांनो, 1,51,000 किंमत सांगायला, फक्त लावगणीसाठी चालू मित्रांनो. कामाला गिमाला आणलेलं नाही. एकदम आकर्षक मोठ्या मापाचा मित्रांनो, बघून घ्या. काय म्हणाले जोडीचे?
जोडीचे 21.
21. दाताला पुरे झाले?
दाताला पुरे आले.
गाव कोणतं आहे आपलं?
गाव लेंडेगाव.
लेंडेगावचे आहेत का? कामाला चांगले आहे?
कामाला येईल बरोबर हाणून नाही नाही.
काय मारणार नाही काय नाही? आपला मोबाईल नंबर काय आहे?
86000900112.
आपलं गाव कोणतं आहे ते?
गाव मोजमाबाद.
मोजमाबाद, तालुका?
तालुका पालम, जिल्हा परभणी.
बरं, ठीक.
कसं होईना, कसं होईना, खरं द्यायचं काय असलं सांगत असलं तर सांगा.
कुठलेत मामा गोरे?
हा.
गोरे कुठलेत?
परमेश कुंभारी.
कुंभार परभणी पसली.
हो.
बर बर बरं. दाताला कशी ते?
एक चार, एक दोन आहे.
चार कोणता आहे?
हे.
हे अलीकडला चार, पलीकडला दोन.
हे दोन आहे.
काय किंमत ठेवली मामा याची?
30.
1,30,000.
हो.
कामाला मला चालूच सगळं?
हो, लावून घेऊ.
काय मारा गिरत नाही ना बाग काय?
वापस आण.
मारल्या वापस.
हो.
आता आपला मोबाईल नंबर काय आहे मामा?
99 22
99 22
99 21 22 51 45.
99 21 22 51 45.
बकळे 10-15 आहेत.
10-15 आहेत का? हे जांभळा कसा आहे दाताला?
ते चार दात आहे.
चार दात आहे का? कामाला चालू आहे का?
चालू आहे कामाला.
कामाला चालू. काय सांगेल याची?
त्याचे 45.
45 सांगेल का? हे कसे आहेत दाताला मांडे?
हे 6-6 दात आहे.
दोन्ही सास आहेत. याची काय म्हणाले?
याची 1.25.
1.25. मारणं वातळं काही दूर काहीच बटा नाही.
काहीच नाही, काहीच काहीच बटन.
हे कसं आहे दाताला जांभळा?
हा, हे दाती आला हे.
जांभळा कसा आहे दाताला? दाती आला. याची काय म्हणाली?
त्याचे 65.
65. कामाला की मला?
कामाला येळ बरोबर बट्या.
येळभर आणायचा. हे जोड आहे का?
हे जोड आहे.
जोडीची काय म्हणाली?
ह्याची 21.
21. दाती?
6-6 आहे.
सहा सहा. ते बी. हे गोरे?
हा,
गोरे कसे आहेत?
ते गोरे ते आदत वासर आहे ते.
याची काय म्हणाली?
ते आवताला फिवताला गाडीला लावून द्यायचे.
साध्या साध्या कामाला आणली.
हां,
काय किंमत ठेवली याची?
ह्याची 1.40.
1.40. काय मारे गिरे काही नाही बटा?
काहीच काहीच काहीच.
मोबाईल नंबर आपला?
88 88 00 70 30.
88 88 00 70 30. ठीक आहे.